करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांचा, गरीब झाडू कामगारांचा पिळवणूक करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टदारांचा.
कामगार एकजुटीचा, कामगारांना न्याय, कामगारांना न्याय.
गडहिंग्लज नगर परिषदच्या कंत्राटी कामगारांना मागील 10 वर्ष 150 रुपये हिशेबाने काम करत आहेत, तर त्यांची पगारवाढ व्हावी तसेच कोणतीही सुरक्षा किट त्यांना उपलब्ध नाही. याविरोधात आज सर्वपक्षीय नेते मंडळी एकत्र येत आंदोलन केले. एकतर पगारवाढ करा अथवा कॉन्ट्रॅक्टर बदला अशा मागण्यांचे निवेदन मुख्य अधिकारी यांना देण्यात आले. या सर्व आंदोलनाचा आढावा घेतला ते Kolhapur Liveच्या अभिजित मांगले यांनी.
सफाई कर्मचारी आहेत, आपल्या पांडुरंगमध्ये काम करणारे, बागेमध्ये काम करणारे कर्मचारी. वास्तविक परवा दिवशी मिटिंग झाली आणि त्या नगरपालिकेच्या पाणी पुरवठा विभागाच्या कर्मचाऱ्याचा तुम्ही प्रश्न निकाली काढला, त्याबद्दल मी नगरपालिका प्रशासनाचा खरोखर मी मनापासून अभिनंदन करतो. पण त्याचबरोबर हे आता गेली 30 वर्ष मला वाटते नामदेव ते 30 वर्ष नगरपालिकेची सेवा करत आहेत. जे स्थानिक लोक आहेत आणि त्यांना पगार तटपुंजा पगार आहे, 140 रुपये किंवा 150 रुपये पगार आहे. आणि कॉन्ट्रॅक्टर व त्याचा संबंधित जो कोण कर्मचारी आहे तो त्या कर्मचाऱ्याच्या अंगावर धावून जाणे किंवा दादागिरी करणे ह्या भाषा त्याची उद्धट वर्तणूक आहे. माझं तर म्हणणं आहे, कामगाराचं शोषण केलं म्हणून तुम्ही नगरपालिकेकडनं त्याच्याबरोबर फौजदारी गुन्हा नोंद केला पाहिजे. आणि एखाद्या कॉन्ट्रॅक्टरचा साहेब मी सगळा बॉयलर वाचून आलेलो आहे, एखाद्या कॉन्ट्रॅक्टरनं त्याचा पूर्ण कर्मचारी किती आहेत, त्याचं PF किती भरतात, ते दर महिन्याला सगळं चेकिंग केल्यावर शिवसाहेबांनी त्याच्यावर स्वाक्षरी केली पाहिजे. वास्तविक ते सगळं झालेलं आहे काय बघणं गरजेचं आहे. किती कामगारांच्या नावाने PF भरलेला आहे, काय किती नातेवाईकांच्या नावाने PF भरलेला आहे, ह्याची सखोल चौकशी साहेब झाली पाहिजे असं आमचं मागणी आहे तुमच्याकडे. अन्यथा आम्ही संबंधित सर्व लोकांच्यावर फौजदारी गुन्हा नोंद कसं करता येईल त्यासाठी आम्ही करू. कारण की 140 150 रुपये हे मला वाटतं महाराष्ट्रात कुठेही पगार नाही. गडहिंग्लज नगरपालिकेनं राजकीय ह्याच्यातनं या लोकांचं साहेब गळा घोटायचं काम चालू आहे. वास्तविक सांगायचं म्हणजे देशात गडहिंग्लज स्वच्छ व सुंदर म्हणून टिमका मिरवला जातोय, गावावर डिजिटल बोर्ड लावला झालाय, पण ह्यो
आलं नाही.
कामाचं कामाचं बघितलं का नाही माझं?
पण काय सांगतो साहेब?
मी तुमचं
तुमच्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, पण कुठल्या जर गोरगरिबांच्यावर अन्याय होत असेल तर शिवसेना 100% त्यांच्या पाठीशी उभा राहणार.
आपण सोडू आपण.
साहेब, माझ्या घरच्या मागे त्या सगळ्या राहायला बरोबर माझं जिथे घर आहे, मी मागचा दरवाजा उघडलो, होय.
मी पण तिथंच राहतो ना.
त्यांची घरं चालवते साहेब. हे सकाळी 5ला उठून तेवढ्या
आपण आहोत गडहिंग्लज नगरपालिका येथे. आज गडहिंग्लज नगरपालिकेचे सफाईचे कर्मचारी मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत. त्यांच्या काही मागण्या आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत. यासाठी आज सर्वपक्षीय नेते मंडळी नेते एकत्र येत मुख्याधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. ह्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश सलवत आहेत. नमस्कार. आज का मागण्या या कामगारांच्या आणि काय निवेदन दिलेलं आहे तुम्ही?
वास्तविक जर बघायला गेलं तर घंटागाडी कर्मचारी, गडहिंग्लज नगरपालिका सफाई कर्मचारी, जो कचरा उठाव करतोय तो कर्मचारी आणि जे गांडूळ खतचे काम करतात ती सर्व कर्मचारी व बागकाम करतात ती सर्व कर्मचारी, ह्या लोकांना सर्व कर्मचाऱ्यांना म्हणजे एखादाच कुठला लोकांना न्याय द्यायचा आणि बाकीच्यांना वाऱ्यावर सोडायचं ही भूमिका मी घेऊन आज इथं आंदोलनासाठी आलो नाही. ह्या सर्व नगरपालिकेच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे जो व्यक्ती काम करतोय, ज्या ज्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करणाऱ्या लोकांचं PF भरलं जात नाही, योग्य वेळी त्यांच्या बँक अकाउंटवर पैसे मिळाले जात नाही, किमान वेतन आयोग प्रमाणे तर ह्यांना पगार झाला पाहिजे, तोही तिथं पायमल्ली त्याची झाली जाते. स्क्वेअर फूटनुसार ह्यांना एखादा वार्ड लोटणे असेल किंवा हे करणे असेल ते केलं करणं गरजेचं आहे, तेही करू देत नाहीत. एखाद्या कर्मचाऱ्यांना अरेरावीची भाषा करणे कॉन्ट्रॅक्टर किंवा कॉन्ट्रॅक्टरच्या संबंधित लोकांच्याकडून. मी आज इथं कुठल्याही पक्षाचा प्रतिनिधी म्हणून आलेलो नाही हे वास्तविक सांगतो तुम्हाला, कारण की माझ्यासोबत इथं शिवसेनेचे आलेले आहेत, BJPचे आलेले आहेत, आमचे ज्येष्ठ नगरसेवक हरुण सैद आहेत, संतोष कांबळे आहेत, या सर्वांनी आम्ही पक्ष राजकीय हे सगळं अभिलाष इथं बाजूला ठेवून आम्ही या लोकांना न्याय देण्याच्या ह्या दृष्टिकोनातून आलेलो आहे. इथं कॉन्ट्रॅक्टर कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला योग्य चौकटीत आणलं पाहिजे, ह्यासाठी आमचा हा न्याय लढा आहे चालू आहे.
तसंच आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपशहर प्रमुख संदीप कुराडे सर आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार, तुम्ही देखील आज इथे उपस्थित आहेत, काय नेमक्या मागण्या होत्या कामगारांच्या?
जय महाराष्ट्र. मी संदीप कुराडे, शिवसेना उपशहर प्रमुख. आमची पहिलीच मागणी आहे, जसं आता महेशने सांगितलं की या कामगारांच्यावर जो अन्याय आहे, जो पगार कमी आहे तो पगार वाढला पाहिजे, अन्याय हा थांबला पाहिजे, नाहीतर गडहिंग्लजचे सुज्ञ लोकसंख्या जी लोकं आहेत ते तुम्हाला सोडणार नाही. ज्या जागेवर आहे त्या जागेवर झोपवण्याचे वेळसुद्धा या लोकांच्यावर येऊ नये, तसं तुम्ही त्या पद्धतीने राहावे आणि त्या पद्धतीने लोकांचे पगार असतील, सगळ्या गोष्टी असतील, त्यांना जे सेफ्टीसाठी जे लागणारं साहित्य असेल, ग्लोव्ज असतील किंवा मास्क असतील किंवा शूज असतील, या सगळ्या गोष्टी तुम्ही पुरवायचं काम हे केलं पाहिजेत. आणि याच्या अगोदर जो PF जो निघत होता तो का जमा झाला नाही आणि जमा करायचा असेल तरी ह्या आता जो तोडगा निघेल त्याच्या अगोदर तुम्ही जे अगोदरचा जो PF आहे तो भरला पाहिजेत. आणि ज्यांचा 3 महिने पगार जो रखडलेला आहे तो महिन्याचा 3 महिन्याचा पगार एका टाईममध्ये, एका वेळेमध्ये हा सगळ्याचा 3 महिन्याचा पगार हा एका टाईममध्ये दिला पाहिजेत अशी मी मागणी करतोय.